डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं बाळ अंत्यसंस्काराच्या वेळी अचानक रडू लागलं. बीडच्या अंबेजोगाईमधील धक्कादायक घटना आहे. नातेवाईकांनी रुग्णालय गाठत उपचार सुरू केले. निष्काळजीपणा करणाऱ्या डॉक्टरच्या चौकशीची मागणी आता होते. बीडच्या अंबेजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात महिलेची प्रसूती झाल्यानंतर जन्मलेलं बाळ मृत असल्याचं तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं. नातेवाईकांनी हे बाळ घेऊन आपल्या गावी अंत्यसंस्काराची तयारी केली, पण ही तयारी सुरू असताना बाळ अचानक रडू लागलं. त्यामुळे नातेवाईकांनी परत त्याच रुग्णालयात धाव घेत या बाळाला अतिदक्षता कक्षात दाखल केलं. घुगे कुटुंबाबाबत ही घटना घडली असून या कुटुंबाने अद्याप कुठलीही तक्रार रुग्णालय प्रशासनाकडे केलेली नाही. पण हा प्रकार नेमका कशामुळे घडला, यामध्ये दोषी कोण, हे प्रश्न अनुत्तरित आहेत.
प्रस्तुती झाल्यानंतर बाळ त्यांनी गेलं म्हणून दिलं. नंतर बाळ रात्रभर एका पेटीत बांधून कोंडून ठेवलं. सकाळी ती म्हणले घेऊन जा. सकाळी 6 वाजता सासरे आले आणि घेऊन गेले, पण ते बाळ हलायला लागलं होतं. पण ते सिस्टर म्हणल्या की बाळ गेले म्हणून तुम्हाला माहित आहे ना. तर मग तसंच बाळ नेलं गावीकडे आणि अंतिम संस्काराच्या वेळी ते बाळ रडू लागले.
नंतर सदर बाळ मयत झालं असं घोषित करण्यात आलं. सदरील बाळांना नातेवाईक घेऊन होळला घेऊन गेले अंत्यसंस्कारासाठी. त्या ठिकाणी त्यांना आजीनं चेहरा पाहिला असता ते बाळ थोडंसं हालचाल करत असल्यासारखं त्यांना संशय आला आणि बाळ म्हणून त्यांनी ते बाळ जिवंत आहे असं त्यांनी ते दवाखान्यामध्ये घेऊन आले. इथं तपासणी केली असताना तो त्याला उपचार करून आपण ॲडमिट करून घेतलेला आहे. सध्या पिडियाट्रिक ICUमध्ये तो बाळ आहे आणि बाळाचं वेट कमी आहे, पण बाळ सध्या ओके आहे, व्यवस्थित आहे.